अशा प्रकारच्या सुंदर राख्या आहेत बघा, खूप छान आहे, घेऊ शकता. अशा प्रकारचे पण आहेत, सिंपल सिंपल असे खूप छान डिझाईनवाल्या राख्या आहेत बघा. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे. भैया लिहिलंय, मेरे प्यारे भैया. 25 म्हणजे 25 रुपयाला आहे. हे बघा, ह्या पण आहेत कुंदनच्या वगैरे आहेत बघा. ह्या ही कशाची तर राखी आहे, खड्यांच्या आहेत ह्या. हे बघा, ह्या पण मण्यांच्या आहेत. ह्या गणपती बाप्पा आहे बहुतेक बघा. हां, गणपती बाप्पाची राखी आहे बघा ही. ह्या पण मण्यांच्या अशा खडे आहेत, खडे. हे बघा, ही पण सुंदर अशी राखी आहे बघा, मस्त आहे. हे बघा, त्या ठिकाणी पण खूप छान आहे. हे बघा, अशा प्रकारची ब्रो लिहिले, ब्रो इंग्लिशमध्ये. ही पण ब्रोची राखी आहे.
महाकाल.
महाकाल. महाकाल म्हणजे काय सांगू?
महाकाल म्हणजे देवीचं नाव.
महाकाल म्हणजे हे शंकर. शंकर कोण आहे? ही कृष्णाची राखी आहे, कृष्ण कन्हैया. हे बघा, ही पण सुंदर अशी सोनेरी कलरची राखी आहे, मस्त. ही सिल्वर कलरची आहे बघा, खूप सुंदर अशी चांदीसारखी दिसते.
छान आहे. नेसल्यातलेच घेणार आहे.
हे बघा, इथे तर बघा कसली सुंदर राखी आहे, मस्तच आहे. मोराची राखी आहे चांदीच्या ह्याची. 60 रुपये प्राईज आहे. जास्त घेतले तर कमी करून भेटतील. हे बघा, ह्याच्यावर काय लिहिलंय?
BR.
खूप सुंदर सुंदर राख्या आलेल्या आहेत बघा दुकानात, मस्तच आहे. बेस्ट ब्रो राखी, बेस्ट ब्रो. सरकारने सुद्धा तुम्हाला सांगायचं, लाडकी बहीण योजना राखीच्या ह्याच्यातच पाठवल्या बघा गिफ्टमध्ये.
गळ्याबरोबर पाहिजे का लांब पाहिजे?
हे बघा.
लावू नको गळा बरोबर.
मस्त आहे बघा, भारी आहे बघा हे. मण्यांची राखी सोनेरी अशी खूप सुंदर अशी. हे बघा, आता तर ह्या तर बघा राख्या कशा भारी भारी आहेत. खडे वगैरे बघा, मस्तच आहे सोनेरी कलरची. खूप छान छान राखी आहेत. हा, आता किड्स राख्या बघा, खूप सुंदर आहे बघा. किड्स, लहान मुलांसाठी किड्स.
किड्स, लहान मुलांसाठी. पॅचेस.
हे बघा, हे बघा, मस्तच आहे. 30 रुपयाला आहे हे राखी. हे बघा, लव मस्तच आहे.
किंमत
हे बघा, खूप सुंदर अशी लाल खड्यांची, सोनेरी खड्यांची वगैरे अशी खूप सुंदर राखी आहे बघा. बघा, मस्त.
मेरी
पुन्हा मी बोलते, थांबा.
बाहेर काढू त्याचं.
मस्त आहे. रचना नॉन व्हेल्टीज, तिथे तुम्ही येऊ शकता आणि घेऊ शकता. बाय.